कारण काय होतंय रेग्युलर.
अरे काम करणार येऊन जाऊन येऊन जाऊन काय व्हिडिओ व्हिडिओ असते तुझं चालू.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी सकाळची घाई चालू आहे, सगळ्यांच्याच मागे असते सध्या. आता शाळा सुरू झाल्यात सगळ्यांच्या आणि शाळेमुळे सगळ्यांना डब्बे बनवून द्यावे लागतात आपापल्या मुलांना. आता डब्बेच बनवून देते मी पण पोरींचे, त्यासाठी पीठ मळते. आज गुरुवार आहे, काल इलेक्शन झालं, तर कोणी कोणाला मतदान केलं सांगा कमेंट मध्ये, सांगू शकत असलात तर. सिद्धी आज शाळेत जाणार नाहीये कारण सिद्धीची तब्येत बिघडली आहे. सिद्धीला हॉस्पिटलला घेऊन जायचंय. काय झालंय तुला सिद्धी? काय दुखायलंय? त्या दिवशी शाळा उघडली सोमवारपासून, त्या दिवशी समृद्धीला ताप आली, समृद्धीचं दुखलं. आता आज हिला ताप आली. दोन दिवस सुट्ट्या दिल्या होत्या मतदानामुळे, काल आणि परवा शाळेला सगळीकडे सुट्ट्या होत्या, तर त्यामुळे शाळेत त्यांना मज्जा झाली दोन दिवस चांगली, नाही का. पण आज म्हणलं जातील तिघी पण शाळेत, तर आता हिचं लागलं दुखायला, आता ही नाही जाणार शाळेत. आता शाळेत जाईल समृद्धी आणि पिऊ. त्यामुळे पटकन टिफिन बनवते. आज गाडा बंद असल्यामुळे गाड्याचं काम नाहीये मला, फक्त आपलं स्वयंपाक वगैरे बनवणे. गाडा बंद असला ना माझी लई मज्जा असते, काहीच काम नसतं मला, खुश असते मी एकदम. फक्त स्वयंपाक असतो. खरं तर डेली तेवढंच काम पाहिजे, फक्त स्वयंपाक आणि घर आवरणं बस. मला थोडं एक्स्ट्राचं काम आहे, पाणीपुरी बनवणे, कचोऱ्या बनवणे. पण ठीक आहे, कष्टाशिवाय फळ मिळत नाही, काम तर करायलाच पाहिजे. कारण ज्यांना काम नाहीये त्यांचे काय हाल दिसतायत डोळ्यासमोर. लोक काम नाहीये म्हणून काम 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 करतात, आपल्याला काम खूप आहे तर काम नको असं वाटतंय. तर फेसबुकला पण आम्ही सध्या रेग्युलरली व्हिडिओ टाकायला. फेसबुकला आमचे फक्त शॉर्ट व्हिडिओ असतात, छोटे छोटे कॉमेडी जे व्हिडिओ असतात का तेच व्हिडिओ टाकतो आम्ही, कारण मोठे व्हिडिओ ना तर युट्यूबला बनवायला वेळ आहे ना तर फेसबुकला. मला बोलता बोलता पीठ मळता मळता धापा मारायला लागल्यात.
तर मला एवढं पातळ पीठ लागतं, तर पीठ झालेले बघा रेडी. आता पटकन पोळ्या बनवते.
मी मळलेलं मम्मीला जमतच नाही,
आमची सिद्धी आहे का एवढं घट्ट मळती, तिला मी अर्धा तांब्या पाणी वतायला लावते तिरी पीठ मळल्यानंतर. आणि मग
तरी पण घट्टच होत.
मला एकदम पातळ पीठ लागतं पोळ्यासाठी. रुमाल घे बरं, हात पुसायचा, रुमालच वरती राहिला माझ्याकडून. जाऊ दे आता, राहू दे. आता आज पीठ संपलेलं आहे, आज मला दळण पण करायचंय. गव्हाचं दळण करावंच लागेल आज.
गाडा बंद असला की लय मोठे काम असते.
गाडा बंद असल्या काहीच काम नसते.
मग दळ गहू दळणं हे करणं ते करणं.
हा मग दळण वगैरे ते तर रेग्युलरली करावंच लागतंय. आज गाडा सुरू असला तरी करावं लागलं असतं. आता डब्याला रेग्युलरली गहू गव्हाचं पीठ लागतंच, रोजची रोज पोळ्या बनवावं लागत्यात. आता सध्या सगळ्यांना मस्त चहामध्ये खाण्यासाठी पोळ्या बनवणार आहे. तूप लावून एकदम खरपूस अशा भाजून एकदम छान अशा सगळ्यांना पोळ्या आणि चहा सकाळी सकाळी बनवून देणार आहे मी.
झाली आवाज. लवकर आवरून कपडे घालायचे, तोंडावर पाणी तसंच केसात.
उठलात का नाही साहेब तुम्ही?
कोण? मी काय, मी तर उठलो.
कधी? गाडा फक्त बंद असावा आणि यांच्या मोबाईल बघण्याची लिमिट कुठपर्यंत आहे ना, त्यांना कुणी म्हणूच नाही किती मोबाईल बघतात काय बघतात.
झालं. सायलेंट, आवाज बंद.
व्हिडिओ बघणं.
लोकाला ओरडून लोकाला ओरडून सांगते का तमाशा करायला लागली काय तू? हा,
हो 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 हो.
दाखवा लागली तू व्हिडिओ चले.
मग काय दाखवलं? रियालिटी दाखवते ना तुमच्या चेहऱ्याची.
जा बाबा, रियालिटी दाखवायला सरक तू.
रियालिटी बघू द्या ना तुमची.
माणूस सुखाने एक दिवस आराम करते, बसून देत नाही. हे काय असले?
दही घेतलंय बाबा, इथं रोज त्या तांब्याचा वास यायला लागला. दोन दोन तांब्यांमध्ये दही घ्यावं लागतंय.
अरे मग रोज कॅरी बॅग.
हे बघा दही घेतलेलं आहे, दोन दिवसाचं दही घेतलेलं आहे. आज गाडा बंद आहे, उद्याचं आणि परवाचं फ्रीज मध्ये ठेवावं लागतं, कारण काय होतंय रेग्युलर
अरे काम करणार येऊन जाऊन जाऊन काय व्हिडिओ व्हिडिओ असते तुझं. चल नाही, तुम्हाला जास्त झालंय, जास्त खायला प्यायला मस्त मसाडीवाणी सोय झाली, जास्त झाले. चार टाइम खा, बिर्याणी खा, जास्त इतरली तू काम धंदे सोडून. एक दिवस आराम नाही केला तर बडबड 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 लावली, बडबड बडबड. एकच दिवस गाडा बंद आहे, एवढी बडबड करायली जसं का काय असं काय हे माणसाने आरामच करू नये.
नाही बघा मोबाईल डोळे दुखतात. स्वतःच म्हणलं का त्या दिवशी डोळे दुखताना डोळे दुखायलेत म्हणून, मोबाईल बघितल्यामुळे सारखे डोळे दुखायलेत नाही म्हणला तुम्ही?
अबा, काय झालं मग?
काय झालं म्हणजे?
तू नाही काय बघत?
मी एवढा नाही रे बाबा बघत, अजिबात मी बघत नाही. मला मोबाईल इतका जास्त बघायला आवडतच नाही.
मग मोबाईल बघायचं नाही तर मग मग हातात काय आहे?
तुमचं सगळं बघून बघून झाल्यानंतर तुम्हाला गेम पण त्यात खेळायचा असतो.
हातात काय आहे?
नाही, तुम्हाला गेम सुद्धा खेळायचा असतो. मी फक्त व्हिडिओ काढायला घेते मोबाईल आणि व्हिडिओ टाकायला.
हा, अच्छा.
मला अदर टायमिंगला बिलकुल मोबाईल आवडत नाही.
हा.
मला काम असते तिथं, मरणाच्या पोळ्या करायच्या, पानपुऱ्या करायच्या, काय नु करायचं.
बरं ग बाई, बरं ग बाई, बरं ग बाई, जास्त बडबड नको लावू ना तर ठोका एकच करीन. सरक रे. अरे.